मैत्रिणींनो, आता मित्रमैत्रिणींनो, आता वाजले आहेत 5. आता हे बघा, बड्डेची तयारी करते. यांना आता मी बड्डेसाठी आता डेकोरेशन थोडं करायचं आहे, जास्ती नाही पण थोडं. हे बघा, हे ना आता मी डेकोरेशन करते.
'Cause you were mine. Because you were mine.
काय चालू?
One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. 'Cause you were mine.
हा, सोपा सोपा.
'Cause you were mine. One day next to me. 'Cause you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. Because you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best.
हे कोण आहे? तोंडात म्हटल्यापासून त्याला कळेल काय झालं तुझं.
काय ओमकाराची वेळेस बरोबर आहे. चार वेळा ओम म्हटलं, ते चार वेळा हसलो आम्ही. त्याचा ओमचं काही झालंच नाही. ते शास्त्रीय संगीतला कसं चालू करतात. जाऊ दे, बस झाले.
पुसतंय काय गोल्डन कलरचं? पुस पुस.
ऐक ना.
राहू दे,
मला नाही येत बाबा कधी फुगवता. बघ दीदी, कोणती दोरी घेतली? हे फुटेल. हे कोणी बांधलंय? दोन गाठी बांधल्यात का? तू रेकॉर्ड करते का? अरे देवा,
खराब झालंय ते.
फुग्यांचे हा खराब झाले ते येत नाही. फुग्यांचे आवाज आवाज बघ ना.
दुसरा दोरा नाही आहे का? ह्या दोराने, अगं या दोराने कापतील ते.
नाही ते मी बांधते, थांबते मी. नाही का कापायला काय झालं दे, मी का बांधते. बघ केवढं छान फुगवलं.
बांधून दे मला.
बस
कट होईल का ते?
दार बंद कर. दे. आवाज केवढा करायला. 10-15 मिनिटं झोपतो म्हणले, झोपू दे. चहा करायचं का तुम्हाला? चहा
नाही, मला तर नको आहे.
नको.
आता केक पण आहे ना,
हां
केक आहे ना.
हो
ताई मला फ्रूट केक आण म्हटली, पण तिथे मिक्स फ्रूट होता पिंक कलरचा.
हो का? मग
मग ते पिंक नको वाटलं मला.
मग काय?
मग मी दोन असे हाफ केक आहेत, मग हाफ रेड वेल्वेट आहे आणि हाफ चॉकलेट आहे.
हम्म हम्म हम्म.
तीन कशाला लागतात?
तीन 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 ग, कळालं का? कसे लावायचे मध्ये तीन तीन लावायचे.
तू सगळं करून दे, मी लावते. मला मध्ये अडकू का?
मध्ये अडकायचं.
ते अजून फुगवायला लागते.
अरे तुला तीन तीन मम्मी आहे, कशाला एवढे? दोन दोन कर ना आता.
चालेल झालं.
मध्ये तीन, दोन दोन बस झालं.
आता मध्ये तीन आणि बाकीच्या कडे दोन दोन असं करूया, बस झालं.
नको का?
नंतर काय फोडावेच लागतात.
मग काय,
ते तो खेळेल की ते नाही लावत.
फटाके सारखे पिल्लू इथं बसून फोडून जरा
थांब, हॅपी बर्थडेच दिसत नाही म्हणून म्हटलं मी.
वरती कर ना मग ते एकतरी.
अगं एवढं वर कसं करतात का? एवढंच लावते,
बरं जाऊ दे, कडेला ठेव लावूया. हे हॅपी बर्थडे राहू दे इथे. हो की नाही?
एक एकच लावायचं.
काय करू, मधून एक सोडते हे.
मोठे दे मग बांधून.
हे काय? हां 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 चालेल ना.
अगं अजून मोठं ते जे तुला इथपर्यंत ये.
आणि मग कडेला हे दोन दोन, बस झालं.
बघ एवढं बस.
सोड सोड. तुलाच वर
चढू का मी दे.
हा थांब. नाही होणार, चल.
खाली बघ, पाय ठेवशील खूप.
नाही, फुगे ठेवून टाकते.
वर घे.
किती कलर हे करू. बघा आमचं कसं चाललंय डेकोरेशन करणं.
बघू. छान दिसत.
छोटंसं स्वीट, सिम्पल बट स्वीट.
दिलं तर फुगे जरा साईडचे
हां, ते खाली कुठे? हां, इथं ह्याच्या खाली जरी आलं तर चालेल. हां, तसं काही नाही. बघा आम्ही आता ना छोटंसं कसं डेकोरेशन करतोय. बघा जावई माझे. आणि इथं बसली ही लेक. हे बघा लेक कशी बसली, कसं लावतो नवरा बघत बसली आहे. हो, तो पण आता हे पण
किती खाली लावलंय.
तूच म्हणले खाली पाहिजे.
एवढं पण खाली नको डोक्यात. ते छोटू घ्यायचा.
छोटू आधीच काय आल्यानंतर आहेच आहे, फुवा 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 फुवा.
बघ असा जरा इथे जरा येईल असा.
थोडं वरती, हां थोडं वरती, हां तसा बघ कसं. हां दोन्ही अजून वरती घे बाळा.
मी घेते आहे पण माझं हे नाही पुरत, काय म्हणतात हाईट.
हां चढता येते का तुला? पडशील बाई.
धरू कशाला.
बघा आमचे असे कलाकार कारागीर आहेत हुशार, दोन फुग्यासाठी. हां आता चांगलं आलं आहे.
ठीक आहे का?
हम्म.
ठीक आहे. आता बघा असं असं डेकोरेशन केलं आहे सिम्पल. का सगळे कसे जमले आहेत आमच्याकडे आता.
पाणी पिऊया आपण. पाणी पिऊया, पाणी पिऊया, थांब.
आमचा आमचा विरांश पण आलेला आहे.
धर धर विरांश, पापा
दे पाणी दे, पाणी दे पहिले.
पापा पापा प्या.
पाणी पाणी पाणी.
लांब आहे माझं.
हो का? आता मी ऑप्शन करतो, ऑप्शन
एवढंसं पाणी कोण पितं?
थोडं पी ना विरांश, थोडं पी, थोडं पी.
नंतर ना ऑप्शन झाल्यानंतर आणायचं का केक बाहेर?
दे.
नाही आण ना केक, समोर
नाही आणि ना थांब.
आणून ठेव.
दिसला पाहिजे. नाही कसलं ऑप्शन चालू आहे
<laughs>
ते खालचं तसंच राहू दे पाहिजे. ओय.
अगं विनायक म्हणला केक आणणे तर कसला ऑप्शन चालले बघ.
कसलं ऑप्शन चाललंय कळणार नाही काय झालंय.
नेमकं काय चाललंय?
ते बंद कर की तुझं आधी.
ये इकडे ये, चल चल.
बंद करायचं का हे?
ते ना एकदा तुझं बंद कर.
ये.
घ्या त्याला, घ्या घ्या घ्या.
ये इथे बस.
आबाकडचा.
हॅपी बर्थडे करायचा Viransh.
Happy birthday, happy birthday to you, happy
Birthday म्हणायचं, birthday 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 birthday.
हा, चला चला चला.
birthday to you.
राजा करायचे का तुम्ही?
मी घेऊ का? काय झालं?
Happy birth. सगळे चॅनलचे कॅमेरे लागलेत बघ. मग ETV, Zee Marathi, Saam TV, Lokshahi.
चालू आहे.
अयो पपैया पप्पा
अगं बाई. तुम्ही दोघे मिळून करा.
कर ना,
कर ना.
झालं माझं.
झालं तुझं? कर मग.
बरी आहे, दोघी मिळून करू कारण की तीन होईल परत.
हो का?
हा, दोघे मिळून करा.
हॅपी बर्थडे कसे करायचे?
तू कर मग, मी बघू.
हॅपी बर्थडे.
मग तीनच पाहिजे
नाही, तू जाऊ मी.
हा घ्यायचे घ्यायचे.
असतात ना, तीन किंवा पाच.
हा, 3 किंवा 5च असतात बाळा.
हा
हो का?
मग
3, 5, 7 असं असतं.
हा मग कर हा मग तीन चालतात तर.
मग एकत्र करतो आम्ही, जाऊ दे.
ते थोडं तिकडं सरकव टेबल.
गुरुपौर्णिमा आहे आमच्या आज पण आहे ना रे? मम्माला म्हणा गुरुपौर्णिमा आहे.
पिलूला पण लाव का? पिलूचा पण बर्थडे ना आता.
उद्या आहे, उद्या, आज नाही हो.
हा मग तिथीनी
उद्या बर्थडे त्याचा.
तिथीनुसार
हाक मारेल.
Happy birthday, happy birthday.
गुरुपौर्णिमेच
गुरुपौर्णिमेचा येतो.
अजून चालू झाली ना 6 वाजता गुरुपौर्णिमा.
मग
मग मग लावा त्याला टीका.
अजून एक क्लब हाऊस बुक करतो आता दुपारी.
घे तिथे.
तिथीनुसार एक आता बर्थडे.
विरांश,
बाहेर लावता येईल तिथीनुसार बर्थडे. मनुषा, ए ए ए ए ए ए आ!
तू त्याच्या बर्थडेला पण असाच करत होता.
तो कापायला कसलं रेडी आहे बघ.
असू दे मग, असं समोर
रेडीच आहे. हा हा कापायचं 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 कापायचं.
तो कापायला बघ कसलं रेडी झालं.
अरे ते लावायची ना लाईट त्याला.
कुठे आहे ते?
हा मी लावते, ह्याच्याने नाही लावता.
हा, काडी पिठी आहे ना तिथं?
काय मेणबत्ती लावायची का काय?
काडी आण, काडी, फक्त काडी आण.
काडी पिठी असेल ना तिथं वरती फ्रीजवर, फ्रीजवर.
फोटो विनायकच्या ह्याच्यात काढ किंवा प्रतीकच्या ह्याच्यात काढ.
हा काडी
विनायक किंवा प्रतीकच्या ह्याच्यात काढ.
पहिला उचल,
फोटो काढ रे.
माझं तिथे मोबाईल
पहिला उचल.
दे काढ, तुम्ही लावते.
काढतो.
दे दे दे.
दे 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 दे
नुसतं पकडतं ना.
ओ थांबा सर,
काय?
दे दे
उडणार नाही आहे ना?
थांब एक मिनिट, सगळे तिथे थांबा तिघ.
मला नाही माहिती का कॅन्डल.
दे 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 दे. ओ हा हा बघ.
आधी हॅपी बर्थडे. नाही का उडणार नाही वाटत मला.
थांब एक मिनिट पहिले.
नाही वाटत.
चला.
हे काय आहे?
वेगळंच आहे काहीतरी. ती कॅन्डल अशी कशी
फुकायची ना ती नक्की?
हो हो,
हा.
चला फुंका.
हा, फुंक तू फुंक.
Happy birthday to you,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
happy birthday
त्याचा पाय असा थांबवलाय
thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
तेच मी म्हटलं, late झालाय. कसे करतो ग, कसे करतो म्हणून?
हे घ्या, हे घ्या.
कापा आता दोघं,
आता कापायचं आता.
ते काय अर्धवटच झालं का?
कापा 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 सगळं.
फुंकला ना.
ते फुंकले आता.
हा, असं होतं का?
अच्छा दादा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
pose देतो का?
इकडं बघा, इकडं
papa, Happy birthday to you. तू खायला दे आई, पडेल ते.
लय चाप्टर दिसत.
तुला नाही, तुला नाही, थोडं खा.
थोडं थोडं थोडंच देते त्याला. या घे, नुसतं लावते.
खुश नको.
तुला काय करतो?
नको देते, उचलते.
असू दे, राहू दे.
हॅपी बर्थडे कर आम्हाला.
नाही हो, लागणार नाही.
काय तू नको खाऊ बाबा. ये इकडे.
बस बस बस.
हा पण कट करा.
हे खाऊन टाक.
हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
अरे आपले पिलूचे happy birthday झाला की.
happy बर्थडे.
ते काढ ना त्याला. ते काढ आणि मग काप.
हम्म, हम्म.
दे दे दे.
अरे खाली पडलेलं.
याच्यात थोडं थोडं दे.
तू पप्पा दे.
पप्पालाच द्यायचं, त्याचा बर्थडे थोडी आहे.
अगं तो पण आ करतोय ग.
बुवा.
कुठे फोन? बघा. नाही.
अरे चालूच आहे का?
बापरे, आता चालू केलं.
चालू केलं का?
आत्ता चला चला.
थोडं द्या ना.
मी माझ्यातलं देते
काय
500 रुपये घसरले असते.
त्याला. हे काय, हे त्याचं घेतलंय ना, खोटं खोटं दाखवते त्याला.
काय काय केक नको देऊ मला बाई. मला आता
आओ घ्या.
अहो, का हो?
एक ढोकळा दे फक्त. मी जेवलोय 4ला.
हा, आमचं दोघांचं जेवणच झालंय.
गोड घे, गोड.
त्याच्यातलं घे नाही तर कोणतं हे घे.
काय नाही कोणतरी आपण.
हा, घे गोड कशात वाढू गोड?
घ्या, चला.
त्याच्यावरती वाढू का?
नाही नाही, ठीक आहे, नको नको.
चमच्याने घ्या त्याला.
नाही नाही, वाढायचं राहिलंय कारण की
काय
चला.
अशी भाजी बनव.
हे तिखट आहे का?
घे केक, तू नाही मला
हो आहे
हा मी
नाही, अरे मला नाही आवडत केक.
पप्पा.
पप्पाला
हे घे, सगळा घे, तू खाल्ला तेवढा खूप आहे.
ते एवढा
देऊ अजून तुला गोड कुठे देऊ?
एक एक खा तू नंतर. एवढा केक खाला.
तुला घे ना, तुम्ही तिघी घे ना.
घेते ना, घेते घेते घेते, आहे
आहे आहे, ठेवलंय त्याला मी घेते.
मामा मामा
इकडे ये, इकडे ये, ये इकडे ये, ये ये ये, खाली
गोड पाहिजे
तेव्हा मम्माकडे, मम्माकडे.
बस, ये ये इथे ये. हे बघ, मम्मा देते.
ए मम्मा, खाऊ द्यायला लागली.
ये बस, खाली बस.
अरे बापरे.
तुम्हाला? गोड चटणी
हा, मला टाकेल.
अरे मामा, त्याला कळलं दिसतं, मी त्याला वेगळं देते.
हा, कसं करतो असं करतो बघ
हे हे, धर. केक पाहिजे ना तुला?
नाही तो ढोकळा नाही का थोडा?
हा.
केक पाहिजे का? धर केक, धर केक, धर.
ढोकळ्याचं कडेच थोडं दे ना, म्हणजे त्याला कळते की आता ही देते.
केक पाहिजे.
अगं चवेने कोण कर.
आई तुला चटणी पाहिजे का गोड?
हा हा.
थोडी घ्या.
नको नको नको.
माझ्याकडे होणार बघत आता नाही नाही,
नाही, मम्मा तिथेच देते, मम्मा
तुला हे घ्यायचं का?
ये
तिथेच देते.
नाही का मला?
इकडे, इकडे ये ये ये.
ढोकळा नाही चालत नाही.
पोट दुखायचं बाबा रात्री माझा.
चला या सगळेजण खायला.
नाही नाही, ढोकळा देऊ नको.
नको देऊ का?
ये इकडे.
नाही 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 नाही.
हे विरांश आणि आबांची कशी मस्ती बघा.
ए दुंग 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 दुंग
ढोकळा घे नाही.
हा.
दुंग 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 दुंग.
विरांश आणि आबाची मस्ती.
फोन आलाय.
हो ना, हे बंद करायचं हो. चला, अशा प्रकारे हा छान बड्डे सेलिब्रेट केला यांचा, मुलांनी जावई, मुलींनी जावईंनी. आता भेटूया अशाच. पिलू चाललं आता, छोटी चालली घरी, आमचा विरांश पण जाईल थोड्या वेळाने घरी. अशा प्रकारे आता भेटूया नवीन अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
विराज, तू असा कधी होशील रे?